नवापूर बसस्थानकावरील एसटी बस अचानक सुरू होऊन ती बस स्थानकासमोर असलेल्या ए वन पान दुकान व पाणी बॉटल दुकानात बस घुसून दुकानाचे मोठे नुकसान तर चार जण जखमी. नवापूर बसस्थानक परिसरात नेहमीप्रमाणे बारा ते साडेबाराच्या दरम्यान नवापूर भोमदीपाडा एम एच चौदा बी टी एकवीस चौदा ही बस उभी होती. त्या बसमध्ये विद्यार्थी बसले होते. उभी बस अचानक सुरू होऊन ती थेट बसस्थानकासमोर असलेल्या ए वन पान दुकान व पाणी बॉटल दुकानात घुसून दुकानाचे मोठे नुकसान झाले आहे. यात दुकान मालक एकनाथ मोरे हे किरकोळ जखमी झाले आहेत, तर दुकान मालक अझीम पठाण, स्टिलिना गणेश गावित वय आठ वर्ष, राहणार रायंगण आदर्श प्राथमिक विद्यालय येथील दुसरी वर्गात शिकणारी मुलगी आहे. तर सोनाली अनिल गावित वय तेरा वर्ष, राहणार रायंगण सार्वजनिक हायस्कूल येथे सहावीला शिकत आहे. या मुली अपघातात जखमी झाल्या आहेत. दोघा जखमी मुलींवर उपचार सुरू आहेत. एस टी बस नवापूर येथून करंजी भोमदीपाडा साडेबाराला सुटणार होती. बेकाबू बसला खाजगी वाहनाचा चालक रोहिदास खैरनार, बसस्थानक परिसरातील ट्रॅफिक पोलीस विक्की वाघ, जितेंद्र कोकणी यांनी आपली जीवाची पर्वा न करता बसमध्ये चढून बसचा ब्रेक दाबून बस थांबवली, अन्यथा मोठा अनर्थ झाला असता. घटनास्थळी लोकांनी एक गर्दी केली होती. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत, उपनिरीक्षक विशाल सोनवणे, आगार प्रमुख विजय पाटील यांनी बसस्थानक येथे जाऊन पाहणी केली. बसमध्ये बसलेले विद्यार्थी अत्यंत भयभीत झाले होते. या प्रसंगी रोहिदास खैरनार, पोलीस विक्की वाघ, जितेंद्र कोकणी यांनी आपली जीवाची पर्वा न करता चालत्या बसमध्ये चढून ब्रेक दाबून बेकाबू बस थांबवल्याने त्यांच्या धाडसाचे कौतुक करण्यात येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार बस ही स्थानकावर उभी होती. त्या बसमध्ये चालक वाहक नव्हते, फक्त विद्यार्थी व इतर प्रवासी बसले होते. अचानक बस सुरू झाली कशी? बस बेकाबू होऊन मोठा अनर्थ करायला निघाली होती. बस अचानक सुरू झाली कशी? काय झाले असावे? त्याची चौकशी होणे गरजेचे आहे. बस अचानक सुरू झाल्याची चर्चा व प्रश्न उपस्थित होत आहे. यावर जनमानसात चर्चा सुरू आहे. जखमींवर डॉक्टर कुंदन बेंद्रे, रेचल वळवी यांनी औषध उपचार केले. बसस्थानकावर मोठी गर्दी झाली होती. नवापूर बसस्थानकावरून बस अचानक कशी सुरू झाली याबाबत आम्हालाही मोठा प्रश्न आहे. या घटनेची आम्ही संपूर्ण चौकशी करत आहोत. घटनेची माहिती आम्ही नवापूर पोलीस ठाण्याला कळवली आहे. सत्य काय ते समोर येईल अशी माहिती देण्यात आली आहे. सम्राट व्ही सेवन न्यूजवरून मुख्य संपादक रसिक गावित, नवापूर.